मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा सचिव आहे, परंतु आत्ता मला असं कळलं की सुनील तटकरेंना भारतीय जनता पार्टीकडून तिकीट मिळत आहे, तर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप असताना त्यांना जर तिकीट मिळत असेल तर मी माझ्या सदस्यत्वाचा सुद्धा आज राजीनामा देत आहे. अशा माणसाचं आम्ही काम करायचं काय? त्यामुळे त्यांना तिकीट देऊ नये अशी माझी मागणी आहे पक्षाकडे. भ्रष्टाचाराच्या केसेस आहेत त्यांच्यावर. फडणवीस साहेबच बोलत होते भ्रष्टाचारी आणि तेच आमचे महाराष्ट्राचे प्रमुख असताना त्यांच्याकडूनच तिकीट दिले जातोय त्यांना. मग आम्ही काम करून आम्हाला अजून संपून घेण्यापेक्षा कामच करणे नाही ना त्या उमेदवाराचं. जलसंपदा खात्याच्या भ्रष्टाचाराच्या ACBच्या केसच्या फिर्यादीत त्यांचं नाव आहे आणि RTIमध्ये मी ती कागदपत्र मिळवलेली आहे. नाही नाही, जे स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत ते त्यात राहणार नाहीत, काम करणार नाहीत आणि ते दबाव येण्यापेक्षा मी ते प्राथमिक सदस्याचा सुद्धा मी राजीनामा देऊन टाकतो. नाही, पक्षश्रेष्ठी जर असं करत असतील तडजोडीचं राजकारण तर स्वाभिमानी कार्यकर्ता किंवा स्वाभिमानी भाजपवाला त्यांचं काम पण करणार नाही आणि त्यांना मतदान पण करणार नाही.